स्त्रियांच्यामध्ये मासिक पाळी बंद होणे, ज्याला menopause म्हणतात किंवा रजोनिवृत्ती असं म्हणतात, याची पाच लक्षणं मुख्य कोणती असतात? पाळी हळूहळू उशिरानं यायला सुरू होते, हे तर महत्त्वाचंच असतं. त्यासोबत त्या स्त्रीची झोप बिघडलेली असते, डिस्टर्ब झोप झालेली असते, शांत गाढ झोप येत नाही. तसंच हार्मोन्सचे काही चेंजेस होतात शरीरामध्ये, त्यामुळं वजन वाढायला सुरुवात होतं, ज्याला हॉट फ्लशेस म्हणतो आपण, ते यायला सुरुवात होतात. लालसर चेहरा किंवा शरीर दिसायला लागतं. तसंच ताण तणाव डोक्यावर जास्त वाढायला लागतो आणि मूड्स किंवा भावना असतात ते एकदम या टोकाला आणि त्या टोकाला जातात, एकदम नाराज किंवा एकदम अतिशय दुःखी असे प्रकार होतात. आणि कॅल्शियम कमी झाल्यामुळं जॉईंट पेन, सांधेदुखीसुद्धा सुरू होते. यावर आपला एक डिटेल व्हिडिओ आहे, व्हिडिओ क्रमांक सहाशे बहात्तर, Dr Ram Jawale टाकला सहाशे बहात्तर तरी पण तो दिसेल. हा पहा, म्हणजे याच्यावर तर चांगल्या प्रकारचं तुम्हाला समजून येईल.